तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण काय पाहतोय? श्रुतलेखन. श्रुतलेखन म्हणजे ऐकून लिहिणे. श्रुतलेखनाचे खूप फायदे आहेत आणि श्रुतलेखन केल्यामुळे इथं चालना मिळते आणि विद्यार्थ्याला कानाने ऐकून हाताने लिहायचा सराव होतो, शब्द पक्के होतात. या ठिकाणी एक मजेशीर भाग मी तुम्हाला दाखवतो आणि नंतर आपण पुढे जाऊया. श्रुतलेखन मध्ये जानेवारी महिना आणि त्याच्यानंतर फेब्रुवारी महिना. तर एका विद्यार्थ्याला सांगितलं गेलं की चल रे बाळा, आज कोणता महिना आहे? आ, महिना आज दिनांक काय? एक एक महिना, दुसरा, दुसऱ्या महिन्याचं नाव फेब्रुवारी दोन हजार चोवीस. मग साहेब आले, साहेब म्हणले चल रे बाळा, दुसऱ्या महिन्याचं नाव लिहून दाखव. त्या मुलाने लिहिलं फेब्रुवारी, फेब्रुवारी नाव लिहिलं त्याने फेब्रुवारी. आता साहेबांनी चेक केलं, साहेब बघायला लागले, अरे बघा. तर मग असं लक्षात आलं की त्याला श्रुतलेखन करताना त्यावेळेस तो ऐकायचा शब्द फेब्रुवारी, घरी फेब्रुवारी कोणता महिना आहे? फेब्रुवारी. मग त्याने लिहिलं फेब्रुवारी, पण महिना उच्चारला गेला तसा. जर फेब्रुवारी फेब्रुवारी असा उच्चारला असता, फेब्रु वच्या पोटात रहे फेब्रुवारी, तर असा लिहिला गेला असता. आणि हा शब्द आहे बरोबर फेब्रुवारी. फेब्रुवारी असा शब्द लिहिला जात नाही. उच्चार पण आपला क्लिअर पाहिजे आणि उच्चार जसा केला जाईल तसा तो श्रवण केला जाईल, म्हणजे ऐकला जाईल आणि मग लिहिले जाईल. तसंच आपल्याला श्रुतलेखनचं महत्व या ठिकाणी सांगितलं सांगायचं होतं, सांगितलं. आता श्रुतलेखन मधले दहा शब्द मी सांगणार आहे, तुम्ही ते लिहायचे आहेत. पेन्सिल समोर दहा शब्द सांगणार आहे. पहिला शब्द बदक. तुम्ही पण लिहा, तुम्हाला श्रवण करायचंय, तुमच्यासाठी सांगतोय. पहिला शब्द बदक लिहिला ना. आता दुसरा शब्द इथला ऐका बरं का, कानाने ऐका. पाच, पाच. दुसरा शब्द सात. तिसरा शब्द खिचडी, खिचडी.
तीन शब्द झाले मित्रांनो. चौथा शब्द फुगा. फुगा. हे बघा मित्रांनो, शब्द कानाने ऐकायचे, तोंड बंद पाहिजे. ज्याचा तोंड बंद आहे त्याला चांगलं लिहिता येणार आहे, गोंधळ नकोय. चौथा शब्द झाला फुगा. पाचवा शब्द सांगू? पाचवा शब्द कानाने ऐका. चाकू. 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 पाच शब्द झाले. पुढे सहावा शब्द तुम्हाला लिहायचा आहे, ऐकून लिहायचा आहे. सहावा शब्द पेढा. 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 सहा शब्द झाले. सातवा शब्द, सातवा शब्द कैरी. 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 आठवा शब्द नोट. नोट. नोट.
नोट. औषध. नववा शब्द औषध. औषध. दहावा आणि शेवटचा शब्द बघा बरं का, ऐका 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 ऐका. कंबर. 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 दहा शब्द तुम्हाला दिलेले आहेत, दहा शब्द तुम्ही ऐकलेले आहेत. आता ते दहा शब्द तुम्ही चेक करायचे, बरोबर आहेत का नाही बघा. आता आपण या ठिकाणी फळ्यावर दहा शब्द लिहिणार आहोत. तुम्ही श्रुतलेखन केलंय का नाही बघूया. पहिला शब्द सांगा. ब द क. पहिला शब्द बदक. दुसरा शब्द सांगा. पा च. पाच. तिसरा शब्द सांगा. शाबास. बघा चेक करा. खी च डी. खिचडी. खिचडी. चौथा शब्द फु गा. फुगा. उकार बघा, वेलांटी बघा. पाचवा शब्द चा कला तिचा उकार कु, दीर्घ उकार चाकू. सहावा शब्द पे ढा. पेढा. सातवा शब्द वा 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 कै री. कैरी. आठवा शब्द नो ट. नोट. नववा शब्द औ श ध. औषध. दहावा शब्द कम ब र कंबर. हे झाले दहा शब्द. परत एकदा चेक करा. बदक, पाच, खिचडी, फुगा, चाकू, चाकू, चाकू. काय नीट लक्ष द्या. पेढा, कैरी, नोट, औषध, कंबर. या प्रकारे त्याला टीक करत चला, बरोबर असतील तर. आणि बरोबर नसेल तर जो शब्द बरोबर नाहीये तो शब्द पाच वेळा लिहा, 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 लिहा. आता तुम्ही लिहा. चला आता मी जातो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करा, श्रवण करा, लेखन करा.